नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर ध्यास वर्दीचा अकॅडमी युट्यूब चॅनलवरती आपण पाहतोय महत्वाचे घडामोडी, चालू घडामोडी पाहतोय मित्रांनो. आजचा आपल्याला चालू घडामोडी महत्वाचे पाहायचे आहेत. आजचा महत्वाचा पाठ म्हणजे कोणता? चालू घडामोडीचा भाग. मित्रांनो, आजचा जो दिवस आहे तो कोणता आहे? इथं चुकून झाले मित्रांनो, 22 एप्रिल पाहिजे. ठीक आहे, ओके. आजचा दिवस आहे, आजचा महत्वाचा दिवस आहे तो म्हणजे कुठला? 22 एप्रिल जागतिक पृथ्वी दिन है ना. आजचा दिवस कोणता आहे? जागतिक पृथ्वी दिन आहे, लक्षात ठेवा. जागतिक पृथ्वी दिन आपण दिवस हा पाळला जातो, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि आपल्याला तुम्हाला माहिती आहे, आपण दर आठवड्याला दर महिन्याचे सगळे एप्रिलमध्ये करतो आपण. तर आजचा 1 ते 7 एप्रिल अंधत्व प्रतिबंध दिन आहे. 4 एप्रिल खान जागृती आंतरराष्ट्रीय दिवस आहे आणि 5 एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस आहे. 6 एप्रिल राष्ट्रीय ग्रंथालय दिन, 9 एप्रिल जलसंधारण दिन, 10 एप्रिल शेतकी प्राणी दिवस, भावंड दिवस आणि होमिओपॅथी दिवस आणि 11 एप्रिल महात्मा फुले जयंती, कस्तुरबा गांधी जयंती, 12 एप्रिल आंतरराष्ट्रीय मानव अंतराळ उड्डाण दिन, 13 एप्रिल जालियनवाला बाग हत्याकांड, 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती दिन आणि जागतिक कला दिन. 15 दिवसाचे पुढे नेक्स्ट मित्रांनो, हा 15 एप्रिल जागतिक कला, 16 एप्रिल ध्वनी दिवस, 17 एप्रिल होमोफेलिया, 16 एप्रिल ध्वनी हा डबल झाले, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. 18 एप्रिल जागतिक वारसा, 19 एप्रिल यकृत दिन, 20 एप्रिल जागतिक यकृत नाही, सॉरी, ठीक आहे. आणि 21 एप्रिल नागरी सेवा दिन. ठीक आहे, 20 एप्रिल हा दिवस नाहीये, लक्षात ठेवा. ठीक आहे, डबल झाले मित्रांनो. 19 एप्रिल कुठला आहे? जागतिक यकृत दिन आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, चल पुढे आजचा महत्वाचा पार्ट आहे. इस्रो प्रमुखांनी अंतराळ सुरक्षेसाठी बेंगळुरू येथे दिगंतरा मुख्यालय उघडले. आता दिगंतरा मुख्यालय काय आहे? एस सोमनाथ यांनी बंगळुरूमध्ये उपग्रह असेंब्ली आणि अंतराळ निरीक्षणासाठी प्रगत सुविधा असलेल्या दिगंतराच्या जागतिक मुख्यालयाचे उद्घाटन केले आहे. आणि स्टार्टअपचे उद्दिष्ट अंतराळातील ढिगाऱ्यांचा मोगावा घेण्यासाठी आणि जागतिक उपग्रह सुरक्षितता टिकवणा वाढवण्यासाठी उपग्रहाचे नक्षत्र प्रक्षेपित करण्याचे आहे. म्हणजे जे पृथ्वीवरती आपण उपग्रह सोडतो खूप वाढले, हजारो लाखो करोडो झालेत असं म्हटलं जातं आणि पुढे पुढे वाढत जाणार आहे. मग त्याला आपलं जे उपग्रह आपण सोडतो त्याला टिकावण्यासाठी किंवा ते पुन्हा त्यात काहीतरी बदल करण्यासाठी यासाठी आपण दिगंतरा नावाचं एक मुख्यालय उघडलंय. ठीक आहे. आणि इस्रोचे मुख्य प्रमुख कोण आहेत मित्रांनो? एस सोमनाथ आहे. ठीक आहे, एस सोमनाथ आहे. चला पुढे नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, ठीक आहे. ACC ने NSG commando DG म्हणून नलिन प्रभात IPS यांची नियुक्तीला मंजुरी केली. म्हणजे आता NSG प्रमुख नाही का, बघा NSG national security किंवा आपण त्याला म्हणतो की बाबा गार्ड है ना, NSG commando, ठीक आहे. नलिन प्रभात यांची नियुक्ती केली गेली आहे. प्रभात हे आंध्र प्रदेश कॅडेटचे 1992च्या बॅचचे IPS अधिकारी आहेत आणि सध्या ते केंद्रीय, ठीक आहे, आवाज येत असेल सर्वांना मित्रांनो, ठीक आहे, ओके. पुढे नेक्स्ट पॉइंट है ना. आता रोहित शर्मा नाही का, शर्मा IPL मध्ये 250वा सामना खेळणारा दुसरा खेळाडू ठरला आहे, ठीक आहे. आणि चंदीगडमध्ये लक्षात ठेवा पंजाब किंग 11 विरुद्धचा सामना रोहितचा इंडियन प्रीमियर लीग मधला म्हणजे IPL मधला लक्षात ठेवा 250वा सामना होता. चेन्नई सुपर किंगचा दिग्गज महेंद्रसिंग धोनी नंतर हा टप्पा गाठणारा तो लीगच्या समृद्ध इतिहासातील एकमेव दुसरा खेळाडू आहे. पहिले कोण आहेत? महेंद्रसिंग धोनी आणि सेकंड पर्सन कोण आहेत? रोहित शर्मा. पुढे दिनेश कार्तिक 249 आणि विराट कोहली 244 लक्षात ठेवा, ठीक आहे. रोहितने IPL मध्ये 6500 धावांचा टप्पा गाठला, तो चौथा फलंदाज ठरला आहे ना. रोहित शर्माने किती? 6500 धावा केल्यात, लक्षात ठेवा, ठीक आहे. आणि पुढे विराट कोहलीने 7624 धावा केल्या, शिखर धवनने 6739, डेव्हिड वॉर्नरने 6563 आणि रोहित शर्मा कितवा आहे मित्रांनो? रोहित शर्मा जर पाहायला गेलं तर हे चौथे खेळाडू आहेत. हा एक पॉइंट खूप महत्वाचा आहे, ठीक आहे, ओके. 250 मॅचेसचा गाठणारे हे पहिले व्यक्ती लक्षात ठेवा, ठीक आहे. 250 मॅचेस खेळले आहेत आणि हे व्यक्ती किती आहेत? मग आपण बघितलं की जर पाहायला गेलं तर हे व्यक्ती जर बघितलं तर महेंद्रसिंग धोनी नंतर सेकंड पर्सन आहेत की बाबा रोहित शर्मा 250 आणि बाकीचे दिनेश कार्तिक 249 मॅचेस आणि विराट कोहली 244. ऑब्व्हियसली आता त्यांच्या दोघांचेही मॅचेस पूर्ण झाले आहेत, ठीक आहे. चल मित्रांनो पुढे नेक्स्ट पॉईंट लक्षात ठेवा, ठीक आहे. आपण हा पण पॉईंट घेतला. नेक्स्ट पॉईंट हा सोरंगला, आता काय येते सोरेंगला आगामी वर्षातील सर्वोत्तम खेळाडूचा असुंता लाकरा पुरस्कार त्यांना मिळाला. आता लाकरा पुरस्कार काय? दीपिका सोरेंग आगामी वर्षात 2023चा हॉकी इंडिया अंसुता लाकरा पुरस्कार त्यांना जाहीर झाला आहे. तिने महिला ज्युनियर आशिया कप मध्ये 7 गोल आणि फेडरेशन ऑफ हॉकी है ना 5 विश्वचषक ओमान 2024 मध्ये 9 गोल केले आहेत. बघा लक्षात ठेवा, ज्युनियर आशियामध्ये 7 गोल आणि फेडरेशन ऑफ हॉकी म्हणजे विश्वचषकमध्ये त्यांनी किती 9 गोल केलेत, म्हणून त्यांना कुठला पुरस्कार? हॉकी इंडिया असुंता लाकरा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. त्यांचा फुल नेम काय मित्रांनो? दीपिका सोरेंग है ना. चला तिला 33 सदस्यीय राष्ट्रीय महिला संघाच्या कोर गटात स्थान मिळाले आहे. सध्या ती SAI centre Bangalore येथे प्रशिक्षण घेत आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, प्रशिक्षण घेत आहे. पुढे हा नागरी सेवा दिन 21 एप्रिल रोजी आपण साजरा करतो. ब्रिटिश राजवटीत वॉरन हेस्टिंगने नागरी सेवांचा पाया घातला आणि चार्ल्स कॉर्नवालिसने त्यात सुधारणा करून आधुनिकीकरण आणि तर्कशुद्धीकरण केले. त्यामुळे चार्ल्स कॉर्नवालिस यांना भारतातील नागरी सेवेचे जनक म्हणून ओळखले जातात, लक्षात ठेवा. म्हणून आपण 21 एप्रिल हा नागरी सेवा दिन म्हणून आपण पाळतो. दुसरी गोष्ट, 24 वेगवेगळ्या नागरी सेवांसाठी UPSC पदे केंद्रीय लोकसेवा आयोगाद्वारे आयोजित केली जातात, नागरी सेवा परीक्षा भरली जातात. म्हणजे UPSC through सुद्धा आपण अधिकाऱ्यांचे नागरी सेवा, आता अधिकार दिन म्हणजे काय की बाबा अधिकारी भारी म्हणजे मोठमोठे पद निर्माण केले, पण इतिहास काय की नागरी सेवा दिन जो आहे तो कोण पाळला, कोणत्या व्यक्तीने पाळला, कोणी स्टार्ट केला, म्हणजे नागरी अधिकारी कोण तयार केला, तर सगळ्यात पहिले वॉरन हेस्टिंगने पाया घातला, पण कॉर्नवालिसने त्यात सुधारणा केली, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि त्यानुसार आपल्या देशामध्ये अधिकारी निर्माण व्हायला लागले आणि आपण भारत देशाने 21 एप्रिल हा दिवस नागरी सेवा दिन पाळण्याचा उद्देश केला. ठीक आहे, चल पुढील प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट हा GI tag. आता GI tag ते बनारस तिरंगी बर्फी आणि इतर 5, म्हणजे काय, उत्तर प्रदेशला बर्फी सोबत 5 इतर GI tag मिळालेले आहेत. आता सर्वाधिक GI tag मिळवणारा राज्य कोणतं म्हटलं तर उत्तर प्रदेशच आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि खासियत काय की युपी मध्ये आता देशातील सर्वात जास्त GI tag केलेले आयटम आहेत, म्हणजे 75 पर्यंत पोहोचले आहेत. ठीक आहे, आणि खासीमध्ये काय बघा, काशीमधील तिरंगी बर्फी एक तिरंगी मिठाई बनवण्यासाठी विकली जात होती. भारत छोडो आंदोलनात सुद्धा स्वातंत्र्य सैनिकांनी तिरंगी, जिथं झेंडा फडकवायला आपल्याला येत नव्हता तिथे तिरंगी बर्फी त्यांनी वाटप केली, लक्षात ठेवा. हा सुद्धा एक पॉईंट महत्वाचा आहे. आणि तिरंगी बर्फीला आपल्याला GI tag मिळाला. 1999 ची सुरुवात झाली GI टॅगला. आता सर्वात जास्त GI tag मिळाले असेल तर युपीचं राज्य आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असावं. ओके, चलो पुढील पॉईंट मित्रांनो. ठीक आहे, हा उत्तर प्रदेशात प्रमाणपत्र मिळालेल्या इतर उत्पादनामध्ये हे समाविष्ट आहे Banaras metal casting craft, Lakhimpur Kheri Tharu embroidery आणि बरेली केन आणि बांबू क्राफ्ट आणि बरेली जरदोजी. आता सध्या 5 मिळाले ते इतर बर्फी सोबत ते एक आहे. नंबर 1 नाही क्राफ्ट आहे, लक्षात ठेवा, Banaras metal casting craft, Lakhimpur Kheri Tharu embroidery, Bareilly cane आणि बांबू क्राफ्ट आणि बरेली जरदोजी. लक्षात ठेवायची गोष्ट, एकूण 5 आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि Pilkhuwa hand block print textiles 8-9 मध्ये राज्यात फक्त एक GI tag उत्पादन होते अलाहाबाद मध्ये, लक्षात ठेवा. 2008-9 मध्ये मिळालेलं पहिलं कुठलं तर Pilkhuwa hand block print textile. आणि आता सध्या युपी मध्ये 75 GI tag मिळाले, जे पहिल्यांदा 8-9 मध्ये मिळालेलं होतं. आता टोटल युपी मध्ये 75 GI tag झालेले आहेत. ओके, चला पुढील प्रश्न.
जस्ट अ है ना मर्सनरी, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, हे पुस्तक डी सुब्बाराव, थोडं चूक झाली इथे, डी सुब्बाराव यांनी लिहिले आहे. मित्रांनो, डी सुब्बाराव यांनी लिहिले आहे. ते भारत सरकारचे वित्त सचिव 2007-8 मध्ये होते. डी बघा फुल नेम काय, दुवुरी सुब्बाराव यांना 5 वर्ष 8 ते 13 या काळात रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून त्यांनी काम केले आणि पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे ते सचिव होते 2005 ते 7 मध्ये. आणि 1972 मध्ये नागरी सेवा परिषद अव्वल होऊन सुब्बाराव भारतीय प्रशासन IAS म्हणून रुजू झाले. सगळे पॉइंट डी सुब्बारावांचे आपण घेतलेले आहेत. ठीक आहे, चल पुढील पॉइंट. दक्षिण चीन समुद्रातील वाढत्या तणावादरम्यान भारत आणि फिलिपाईन्स यांच्यातील लष्करी सहकार्याचे प्रतिबिंब दर्शवणाऱ्या एक महत्व हालचालीमध्ये भारताने ब्राह्मोस सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्राची पहिली तुकडी फिलिपाईन्सला यशस्वीपणे निर्यात केली दिली आहे, लक्षात ठेवा. आणि या वितरणामुळे जानेवारी 22 मध्ये $375 दशलक्ष करारावर स्वाक्षरी करण्यात आली आहे, ज्यामुळे भारत आणि रशिया यांच्यातील संयुक्त उपक्रम क्षेपणास्त्रासाठी फिलिपाईन्स हा पहिला निर्यात ग्राहक देश बनला. कारण ब्राह्मोस हे क्षेपणास्त्र रशिया नाही का आणि कोण भारताने एकत्रित बनवलेलं आहे आणि जे पहिली निर्यात फिलिपाईन्स नावाच्या देशाला दिली गेली, असे पहिली निर्यात झाली. आणि तो करार केव्हा झाला? 2022 मध्ये 375 दशलक्षाला आता आपण फिलिपाईन्सला दिलेलं आहे. चला पुढे नेक्स्ट पॉईंट. हा 1954 थोडासा पॉईंट घेऊया आणि मग आपल्याला एक्सप्लेन करतो याचा. 54च्या स्पेशल मॅरेज ऍक्ट विरुद्ध आव्हान समलिंगी विवाहांना मान्यता देण्यास नकार दिल्याने उद्भवलेले हे पाऊल मूलभूत अधिकाराचे उल्लंघन करते असं म्हटलं जातं. बघा 1954चा म्हणजे स्पेशल मॅरेज ऍक्ट होता, त्या ऍक्ट मध्ये लक्षात ठेवा, त्या ऍक्टचा एक इश्यू काय होता की तिथं मॅरेज ऍक्ट मध्ये सांगितलं की बाबा हा की आपल्याला भारतीय लोकांना मॅरेज करता येते, पण समलिंगींसाठी हा कायदा नव्हता. तर सुप्रीम कोर्टात त्यांनी दाखल केलं होतं आणि त्यांनी सांगितले की आम्हाला मूलभूत हक्काचं उल्लंघन झालंय, आम्हाला काहीतरी अधिकार पाहिजे. त्यासाठी काय केलं पुढे, ऐतिहासिक सुप्रियो चक्रवर्ती विरुद्ध Union Bank of Union of India case 2023 मध्ये 1954च्या विशेष विवाह कायद्याला मूलभूत अधिकारांच्या कलम 14 चे उल्लंघन करून समलिंग विवाह वगळण्यासाठी आव्हान देण्यात आले होते. बघा काय केस कोणती ती, सुप्रियो चक्रवर्ती विरुद्ध युनियन ऑफ इंडिया केस 2023. बघा केसचं नाव सुप्रियो चक्रवर्ती पेपरला विचारतात, सुप्रियो चक्रवर्ती विरुद्ध युनियन इंडिया केस 2023. 54च्या विशेष विवाहाला तिथून काय सांगितलं त्यांनी, बाबा कलम 14चं उल्लंघन न करता आम्हाला अधिकार द्या असं या कोर्टात सांगितलं होतं, पण ही फेटाळलं गेलं. त्यासाठी काही महत्वाचे बाबत आपल्याला बघायचे पुढे.
हा, कायद्याने वेगवेगळ्या धर्मातील व्यक्तींमध्ये विवाह करण्यास परवानगी दिली असली तरी त्या कायद्याचे समलिंगी जोडप्यापर्यंत ही तरतूद वाढवली नाही. सुप्रीम कोर्टाने बहिष्कार कायम ठेवला आहे. समलिंगीचा कायदा आम्ही देऊ शकत नाही. ठीक आहे. आणि त्यासाठी केंद्रीय गृह सचिव राजीव गौबा यांच्या अध्यक्षतेखाली या समितीमध्ये महत्वाच्या मंत्रालयांच्या सचिवासह 6 सदस्यांचा समावेश केला. एक समिती नेमली, त्या समितीच्या अधिकाराखाली यांना कसा काय कायदा द्यायचा ह्यासाठी अभ्यास करण्यासाठी एक समिती नेमली. समितीचं नाव आहे राजीव गौबा. लक्षात ठेवा, राजीव गौबा. ओके, चलो पुढे. भारताने 130 किलोमीटर पल्ल्याच्या एक्स्ट्रा मार्क 2 हवेतून हवेत मारा करणाऱ्या क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी योजना केली. एक्स्ट्रा मार्क 1 आधीपासून वापरात आहे, आता मार्क 2 आवृत्तीद्वारे लक्षात ठेवा आउटक्लास केले जाईल, ज्यामुळे CLC 1 Tejas आणि Su-30 MKI सारख्या लढाऊ विमानांचा फायदा होईल. आणि डिफेन्स रिसर्च अँड डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशनने हवाई लढाई प्रगतीचे लक्ष ठेवले आहे आणि ॲस्ट्रा क्षेपणास्त्राचे उल्काच्या क्षमतेशी जुळतील आणि निर्यात क्षमता शोधतील यासाठी एक्स्ट्रा मार्क 2 हवेतून हवेत मारा करणारे 130 किलोमीटर पल्ल्याच्या क्षेपणास्त्राची चाचणी केली आहे. याच्या अगोदर मार्क 1 सुद्धा होतं, आता मार्क 2 आहे, लक्षात ठेवा. चला पुढील प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉइंट. हा, डीआरडीओ ने चांदीपूर ओडिशातून स्वदेशी तंत्रज्ञान क्रूज क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली. बघा मित्रांनो, डीआरडीओ ने स्वदेशी तंत्रज्ञान क्रूजची यशस्वी चाचणी केली आहे. या यशस्वी उड्डाण चाचणीने gas turbine research establishment Bengaluru यांनी विकसित केलेल्या स्वदेशी प्रणोदन प्रणालीची विश्वसनीय कामगिरी देखील स्थापित केली आहे. आणि क्षेपणास्त्राच्या उड्डाणावरही IAF SU MKII विमानाने लक्ष ठेवले आहे. आणि डीआरडीओ चे संचालक कोण आहे, मुख्य कोण आहे? Doctor Samir V Kamat. Doctor Samir V Kamat. चलो पुढे नेक्स्ट क्वेश्चन, नेक्स्ट पॉईंट मित्रांनो. ठीक आहे, संतोष विश्वनाथ एक व्यक्तिमत्वाचं नाव आहे, लक्षात ठेवा. ते भारत प्रदेशासाठी उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. आता कुठे केली तर मूल्य आणि ग्राहक केंद्रिततेतील प्रोत्साहन देण्यासाठी त्यांच्या अनुभवाचा फायदा होईल. बघा कुठे, मूल्य आणि ग्राहक, ठीक आहे, त्यांची काय उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून त्यांची नियुक्ती केली गेली. भारतातील वेगवान आर्थिक वाढीचा फायदा घेण्यासाठी आणि आशिया पॅसिफिक प्रदेशात आपले अस्तित्व मजबूत करण्याच्या धोरणात्मक हालचालीमध्ये इंटेल कॉर्पोरेशनने त्यांच्या विक्री, विपणन आणि कम्युनिकेशन्स ग्रुप साठी नवीन अधिकारी नियुक्त करण्याची घोषणा केली आहे. याचंही पुनर्रचना कंपनीच्या चालू असलेल्या परिवर्तन उपक्रमाने एक भाग आहे. बघा लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्वाचा आहे.
कुठलं? विक्री, विपणन आणि कम्युनिकेशन ग्रुप म्हणजे SMG, लक्षात ठेवा. यासाठी यांची नियुक्ती केलेली आहे. नाव काय त्यांचं आपले? संतोष विश्वनाथ यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, चलो पुढे नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, मेटा सीईओ सगळ्यांना माहिती आहे, मार्क झुकरबर्ग आहेत, हाय की नाही? आपण व्हॉट्सअप बघतो, मेटा दिसतं, बरोबर आहे की नाही? ठीक आहे. यांनी कंपनीचे प्रगत AI assistant Meta AI launch केल्याची घोषणा केली आहे. काय मित्रांनो? AI assistant Meta, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे. आणि जो अत्याधुनिक भाषा मॉडेल लम्हा 3 है ना, LAAMA द्वारे समर्थित केली आहे. नवीन AI offer मेटाच्या लोकप्रिय ॲप्सवर वापरकर्त्यांचा अनुभव वर्धित करण्यासाठी डिझाईन केलेली आहे. यासह व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक मेसेंजर तसेच लक्षात ठेवा समर्पित वेबसाईट meta.ai वर सुद्धा उपलब्ध केली आहे. म्हणजे नवीन सुरू केले, लक्षात ठेवा, मार्क झुकरबर्गने. ठीक आहे, पॉईंट खूप महत्वाचा आहे. पुढे नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, हा आणखी त्यात पॉईंट काय, एक महत्वाचा वाटचालीत मेटा AI पूर्वी फक्त युनायटेड स्टेट्समध्ये उपलब्ध झाल्यानंतर ऑस्ट्रेलिया, कॅनडा, घाना, जमेका, दक्षिण आफ्रिका यासह डझनभर देशांमध्ये आपल्या सेवांचा विस्तार करत आहे. आणि AI असिस्टंटला प्रमुख मेटा ॲपसह अखंडपणे समकालित केले गेले आहे, जे वापरकर्त्यांना वेगवेगळ्या प्लॅटफॉर्ममध्ये स्विच न करता त्यांच्या वैशिष्ट्यांमध्ये प्रवेश करण्यास अनुमती देतो. हे त्यांनी केलेलं आहे. ठीक आहे, ओके, चलो पुढे. हा कालचा प्रश्न होता, प्रसार भारतीचे अध्यक्ष, नवे अध्यक्ष कोण आहेत? तर उत्तर होतं नवनीत सहगल हे प्रसार भारतीचे नवीन अध्यक्ष झालेत. मित्रांनो, तुम्हाला आजचं उत्तर सांगायचंय, आजचा नवीन पॉईंट सांगायचंय, डिजिटल है ना, डिजिटल इंडिया ट्रस्ट एजन्सी स्थापन करण्याची कोणती संस्था विचार करत आहे? आपली सरकारची संस्था लक्षात ठेवा, RBI, NABARD, SEBI, Bharat सरकार. आता आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंटमध्ये कोण करत आहे. ठीक आहे, आणि आजचे पॉईंट सर्व महत्वाचे होते, आपल्याला अभ्यासापुरते होते, लक्षात ठेवा, आणि प्रत्येक परीक्षेला महत्वाचा असतो. ठीक आहे, आपण उद्या याच टायमाला सकाळी नक्की भेटूया आणि उद्या आज आपण इथे थांबतोय मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.